बॅटिंग का नाही बॅटिंग?
एक प्लेअर पॅव्हलियन मध्ये पाठवत आहे. वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने पहिलं शतक घेऊन आला तो वैष्णव. स्ट्राईकला शैलू, नॉन स्ट्राईकला गौरव. वैष्णव धावगतीला सुरू करतो. हा मात्र सुंदर चेंडू, शैलू याला चेंडू काही समजत नाही. सुंदर असा चेंडू दप्तरामध्ये पुन्हा एकदा वैष्णव धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मार्ग होतो शैलू याला बॅटची कडा घेऊन चेंडू जातो जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी.
खाली जाऊ त्याच्या खाली जाऊ.
वैयक्तिक खातं खोलतोय आणि संघाचं खातं खोलतोय एका धावेने शैलू. शैलू वैष्णव धावगतीला सुरुवात, पंचांच्या डाव्या मार्ग शैलू उंचावून चेंडू मारतोय, गॅप मध्ये खेळतोय. एक धाव सुरक्षित पार पडतोय, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतो का पाहूया. एका धावेवरती समाधान मानावं लागतं शैलू याला. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती दोन. स्ट्राईकला सौरभ. सुंदर चेंडू बनवतोय, उंचावून चेंडू मारतोय, चेंडू पाहूया झेपाची संधी होते मात्र झेल तर टिपलं जात नाहीये. एक धाव सुरक्षित पार पडतोय, दुसऱ्या धावाचा प्रयत्न करतोय, दोन धाव सुरक्षित पार पडत. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होते ती चार.
सर्कल लावता ना
मी धावगतीला सुरुवात करतोय.
बाहेर गेला म्हणून ती जशी कॅच तरी भेटली.
आणि त्याच्या डाव्या मारा करतोय. सुंदर चेंडू कडे एक धाव तर पूर्ण करतोय. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण आहे. एका धावात समाधान मानावं लागतंय शैलूला. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होते ती पाच. बिनगडी बाद पाच. वैष्णव धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मार करेल शैलूला. सुंदर चेंडू कडवतोय शैलू. एक धाव तर पूर्ण करतोय. एका धावेवरती समाधान मानावं लागतं शैलूला. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते सहा. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर नवलाई हेदवतड या संघाची धावसंख्या होते ती सहा. बिनगडी बाद सहा.
बघूया
सौरभ गोलंदाज राकेश. पंचांच्या डाव्या साईडला मार करतोय शैलूला. उंचावून चेंडू मारतो. चेंडू पाहूया कुठपर्यंत झेप घेतोय.
बोल ना. इकडं वाटत नाही.
पंच धाव करायच्यात आणि चेंडू जातो सीमा पार चार धावांसाठी.
ते मी नाही अजून चालू आले.
चार धावाने मात्र धावसंख्येत झटपट बदल होतो.
सेकंड राऊंड आहे टुर्नामेंट मला वाटतं चार वाजता चालू होईल.
धावसंख्या होते ती दहा.
कॅच का उडत
स्ट्राईकला सौरभ, गोलंदाज राकेश. शेरू मात्र आता आक्रमक फलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवर ते चौकार लागतो. पुन्हा एकदा राकेश पंचांच्या डाव्यासाठी मारकर शैलूला सुंदर चेंडू कडे पाहूया. चेंडू एक टप्पा उसळी करून चेंडू जातोय सीमे पार चार धावांसाठी. चार धावांनी मात्र धावसंख्या झटपट बदल होतोय. धावसंख्या होते ती चौदा. स्ट्राईकला शैलू. राकेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मार्ग शैलूला आवडतो उंचावून चेंडू होतो. चेंडू पाहूया. चेंडू जातो बीच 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 षटकार सहा. सहा धावांनी मात्र धावसंख्येत झटपट बदल होतोय. धावसंख्या होते ती वीस. राकेश धावगतीला सुरुवात करतोय.
राकेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करतोय शैलीला. हा मात्र सुंदर चेंडू, सुंदर कमबॅक करतोय तो म्हणजे राकेश. निर्धाव चेंडू टाकतोय राकेश. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करतोय शैलीला. हा मात्र सुंदर चेंडू होता. बॅट तिकडे घेऊन एक अतिरिक्त धाव घेतोय शैलू. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती एकवीस. बिनगडी बाद एकवीस. स्ट्राईकला आलाय गौरव. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय राकेश. पंचांच्या डाव्या साईड मात्र गौरव याला. हा मात्र सुंदर चेंडू होता, निर्धाव चेंडू होता. धाव संख्येत मात्र कोणताही बदल नाहीये.
आलेच नाही
शतक संपतंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर नवलाई हेदवतड या संघाची धावसंख्या होते ती एकवीस. बिनगडी बाद एकवीस. जिल्हा जिल्ह्यामध्ये आपलं नाव कमावलं तो म्हणजे महेश भोसले. वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने तिसरं शतक घेऊन आलाय महेश भोसले.
नाही जाणार आहे.
धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मार्ग शैलीला. हा मात्र बॅटची कडे घेऊन चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती बावीस. पुन्हा एकदा महेश भोसले धावगतीला सुरुवात करतात. पंचांच्या डाव्या मार्ग शैलीला उंचावर चेंडू मात्र चेंडू पाहूया कुठपत झेप घेतोय आणि झेलबादची संधी आणि सुंदर झेल टिपला जातोय. शैलूला बाद करतोय. सुंदर गोलंदाजी करतोय महेश भोसले. शैलूला बाद करतोय. धाव संख्या मात्र स्थिर होते. धाव संख्येत कोणताही बदल नाहीये. एक गडी बाद बावीस. सुरुवातीला पंचांच्या डाव्या साईडला मार्ग प्रणयवाला उंचावून चेंडू मात्र चेंडू पाहूया कुठपर्यंत झेप घेतोय. झेलची संधी होऊ शकते का? आणि चेंडू जातोय चार धावांसाठी. चार धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती सव्वीस. एक गडी बाद सव्वीस. आता मात्र पुन्हा एकदा महेश भोसले धावगतीला सुरुवात करतात. पंचांच्या डाव्या मार्ग सुंदर चेंडू कडतोय प्रणव. एक धाव तो पूर्ण करतो. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करत का पाहूया. गुड रनिंग बिटवीन the wicket. दोन धाव परिपूर्ण करतायत. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती अठ्ठावीस. एक गडी बाद अठ्ठावीस. महेश भोसले पंचांच्या डाव्या मार्ग करते प्रणयवाला
चल चप्पल द्यायला
आणि हा मात्र गोलंदाज महेश भोसले पंचांच्या डाव्या मार्ग करते प्रणवला. हा मात्र उंच चेंडू मात्र झेल नक्की संधी आहे स्वतः महेश भोसले सुंदर असा झेल टिपतात आपल्या गोलंदाजीवर आणि प्रणवला बाद करतायत.
काय एवढा आहे.
पुन्हा एकदा युवी वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने चौथं शतक घेऊन आलाय तो युवी. स्ट्राईकला गौरव.
हा मात्र सुंदर चेंडू होता. एक चोरटी धाव घेण्यात यश मिळते का पाहूया. एक धाव चोरटी धाव घेण्यात यश मिळतंय. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती एकोणतीस. युवी धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या धावसाठी मार्गाला संस्कृतला सुंदर चेंडू कटवतोय. एका धावेसाठी प्रयत्न करतोय. एक धाव तो परिपूर्ण करतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतो का पाहूया. गुड रनिंग बिटवीन the wicket. दोन धाव पूर्ण करतायत. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते एकतीस. दोन गडी बाद एकतीस.
कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचे.
पुन्हा एकदा युवी धाव गतीला सुरुवात करतो. पंचाच्या धावसाठी मार्ग चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती दोन गडी बाद बत्तीस. स्ट्राईकला संस्कृत, गोलंदाज युवी. धाव गतीला सुरुवात पंचाच्या धावसाठी मार करतोय. हा मात्र सुंदर चेंडू आहे. निर्धाव चेंडू जातोय. संस्कृताला चेंडू काही समजत नाही. धाव संख्या मात्र कोणताही बदल होत नाहीये. धाव संख्या ती बत्तीस. दोन गडी बाद बत्तीस. पुन्हा एकदा स्ट्राईकला संस्कृत, नॉन स्ट्राईकला गौरव, गोलंदाज युवी. युवी धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या धावसाठी मार्ग संस्कृताला सुंदर चेंडू कटवतो. उंच उंचीला मारतो. चेंडू जातोय.
गावला गॅप नाही गावला.
क्षेत्ररक्षक हातामध्ये कोणतीही चूक करत नाहीये आणि संस्कृत मात्र बाद होते. संघाला तिसरा धक्का बसतोय. धाव संख्या मात्र फिरवलेली आहे. तीन गडी बाद बत्तीस. स्ट्राईकला पप्पू, नॉन स्ट्राईकला गौरव, गोलंदाज युवी. युवी धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या धावसाठी मार्ग पप्पू याला पप्पू बॉल आणि हा मात्र अवांतर चेंडू आणि एक अतिरिक्त धाव मिळते जाहीर क्षेत्रामध्ये. असे एकूण दोन धाव मिळत आहेत. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती चौतीस. पुन्हा एकदा युवी स्ट्राईकला पप्पू, नॉन स्ट्राईकला गौरव, गोलंदाज युवी. युवी धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल पप्पू याला. हा मात्र सुंदर चेंडू आहे. एक धाव तर पूर्ण करतो. पाहूया दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतात का. आणि एक अतिरिक्त धाव घेण्यामध्ये, चोरटी धाव घेण्यामध्ये बाद होते. एक धाव तर परिपूर्ण करतात. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती पस्तीस.
छत्तीस करायचे.
चार षटकाच्या समाप्तीनंतर नवलाई हेदवळ या संघाची धावसंख्या होते ती पस्तीस आणि छत्तीस धावसंख्येचं आव्हान ठेवले ते म्हणजे गुहागर महापुरुष या संघाला. नॉन स्ट्राईकला यश, गोलंदाज शैलू कोलकण. वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने पहिलं षटक घेऊन आलाय तो शैलू. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मार्ग प्रणव याला. हा मात्र सुंदर चेंडू, पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकतोय तो म्हणजे शैलू. वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. पुन्हा एकदा शैलू हा मात्र सुंदर बॅट चिकडे घेऊन जातो चेंडू जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. वैयक्तिक खातं खोलतोय आणि संघाचं खातं खोलतोय एका धावेने. तो स्ट्राईकला प्रणव, नॉन स्ट्राईकला यश, गोलंदाज शैलू. धावगतीला सुरू पंचाच्या हा मात्र उंच चेंडू मारतो. चेंडू पाहूया कुठपर्यंत झेप घेतोय. चेंडू जातोय सीमे पार, षटकार. धावगतीला सुरुवात करतोय. पंचाच्या डाव्या साईडला मारा करतोय प्रणवला. सुंदर चेंडू करण्याचा प्रणव एक धाव तर पूर्ण करतोय. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न करतो का पाहूया. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय प्रणव याला. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती आठ, बिनगडी बाद आठ.
चारला आठ आले.
पुन्हा एकदा शैलू धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करतोय. यश याला सुंदर चेंडू कटवतोय. यश एक धाव तर परिपूर्ण करतोय. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न करतो, पाहूया. गोड रनिंग भेटून दोन धाव पूर्ण करतायत. दोन धावांना मात्र धाव संख्येत झटपट बरोबर धाव संख्या होते ती दहा, बिनगडी बाद दहा. पुन्हा एकदा शैलू, स्ट्राईकला प्रणव. धावगतीला सुरुवात पंचाच्या डाव्यासाठी मार करतोय. हा मात्र उंचावून चेंडू मात्र चेंडू जातोय सीमे पार, षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धाव संख्या झटपट बदल करतोय. धाव संख्या होते ती सोळा, बिनगडी बाद सोळा. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय प्रणव आणि संघाच्या दुसरे शतक घेऊन संस्कृत. स्ट्राईकला प्रणव.
गेला होता.
पंचाच्या डाव्या मला उंचावून चेंडू मारतोय. चेंडू जातोय सीमे पार, षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धाव संख्या झटपट बदल करतोय. धाव संख्या होते ती बावीस, बिनगडी धाव गतीला सुरुवात करतोय.
मागासपासून त्याची वाट बघतोय.
पंचांच्या डाव्या मार करतोय प्रणवला. सुंदर चेंडू कटवतोय.
का रे?
एका धावेसाठी एक धाव तर पूर्ण करतोय. एका धावेत समाधान म्हणावं लागतंय. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते.
हे करतोय, फिल्डिंग करतोय, चालू आहे तो.
धाव संख्या होते ती तेवीस, बिनगडी बाद तेवीस. आता मात्र स्ट्राईक झाला ते यश.
आपला आहे ना, ऐक ना,
संस्कृत धावगतीला सुरुवात. पंचांच्या डाव्या मार्ग यश आला. उंच चेंडू मात्र चेंडू जातोय सीमे पार, षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धाव संख्या झटपट बदल करतोय यश. आता मात्र दोन्ही फलंदाज एकदम फटकेबाजी करतात. जे गेल्या मॅच मध्ये सुद्धा असंच केलं होतं. पुन्हा एकदा संस्कृत धाव मात्र सत्कार पन्नासांच्या डाव्या मारा करतोय यश आला. उंच चेंडू मात्र चेंडू जातोय सीमे पार, षटकार.
चला.
सलग बॅक टू बॅक षटकार लागवतो तो म्हणजे यश. आता मात्र जिंकण्यासाठी एका धावाची गरज. गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करत यश आला. हा मात्र उंच चेंडू मारतोय. झेलबादची संधी होते का? आणि झेल टिपला जातोय. यश बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय यशच्या स्वरूपात पस्तीस या धावसंख्येवर. एक लेफ्ट ऑफ फलंदाज. पुन्हा एकदा हा मात्र सुंदर चेंडू होता. निर्धाव चेंडू टाकतोय संस्कृत.
यांचा स्कोर जास्त आलाय ना?
षटक संपते. दोन षटकाच्या समाप्तीनंतर महापुरुष या संघाची धावसंख्या ती पस्तीस.
पहिल्या ओव्हरला तळवलीत.
पुन्हा एकदा स्ट्राईकला प्रणव. आता सुंदर चेंडू कटतोय, एक धाव पूर्ण करतोय आणि एका धावाने आपला संघ विजयाकडे घेऊन जातोय प्रणव. महापुरुष संघ हा विजय होतोय. तसेच दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत.
परत.